निविष्ठा निवड झालेल्या शेतकऱ्यांना आमदार लताताई सोनवणे यांच्या हस्ते वितरण. महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या वतीने महाडीबीटी प्रणालीवर राज्य पुरस्कृत कापूस व सोयाबीन उत्पादन व मूल्य साखळी विकास योजनेअंतर्गत बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप नॅनो डीएपी व नॅनो युरिया याचे प्रतिनिधी स्वरूपात वाटप करण्यात आले. आमदार यांच्या प्रयत्नाने तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी बॅटरी ऑपरेटेड पंप नऊ सौ चार नॅनो युरिया व नॅनो डीएपी अठरा सौ शेतकऱ्यांना वाटप करण्यात येणार आहे. निवड झालेल्या शेतकऱ्यांनी आवश्यक ते सर्व कागदपत्र संबंधित कृषी सहाय्यकाकडे जमा करून निविष्ठा उपलब्ध करून द्याव्यात असे याप्रसंगी आमदार यांनी आवाहन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून चोपडा तालुक्याचे आमदार लताताई सोनवणे उपस्थित होते. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून चोपडा विधानसभेचे माजी आमदार चंद्रकांत सोनवणे, नरेंद्र पाटील सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती घनश्याम अग्रवाल, रावसाहेब पाटील, गोपाल पाटील, मंगलाताई पाटील, प्रताप आना, प्रकाश राजपूत, निवृत्ती पाटील, कैलास बाविस्कर, प्रवीण साठोके व तालुक्यातील योजनेमध्ये निवड झालेले शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व प्रमुख पाहुण्याचे स्वागत तालुका कृषी अधिकारी दीपक साठुके यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मंडळ कृषी अधिकारी R M Patil, J U Sonawane व एम वाय महाजन कृषी पर्यवेक्षक व कृषी सहाय्यक उपस्थित होते.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने ठराव करण्यात आला, विधानसभेमध्ये तो ठराव मंजूर झाला आणि त्याचा भाग म्हणून आपल्याला जिथे ते शेतकरी ज्या वेळेला या प्रकारचं संकट येतात किंवा दुर्दैवाने आपल्याला सोडून जातात त्यावेळेला त्यांना दोन लाख रुपये त्यांच्या कुटुंबाला देण्यासाठी महाराष्ट्र शासन हे प्रयत्नशील असतं. थोडा उशीर झाला याबद्दल तुमची मी माफी मागतो. काही वेळेला प्रकरणं येतात, त्या प्रकरणामध्ये त्रुटी राहून जातात, कधी लायसन नसतं किंवा कागदपत्र नसतात. पण आम्हाला ज्यावेळेला अशा काही गोष्टी माहिती पडतात तर त्यावेळेला आम्ही स्वतः अधिकारी वर्गाच्या मागे लागून हे प्रकरण लवकर करून द्यावा. खरं तर ते कुटुंब दुःखात असतं, घरातला कर्ता पुरुष गेल्यानंतर त्यांच्यावर संकट झालेले असतं आणि पैसा हा नागण्य आहे. दोन लाख रुपयामध्ये आमच्या व्यक्तीचं जर मूल्यमापन केलं तर दोन लाख रुपये त्याच्या हिशोबाने नथिंग आहे, काहीच नाही. गेलेल्या माणसाची आमची जी आठवणी असतात, आमचे जे अश्रू असतात, याच्या विचाराने जर विचार केला तर फार मोठा आमचा आघात आणि आमच्यामध्ये पोकळी निर्माण झालेली असते. पण कुठेतरी मदतीचा हात द्यावा शासनाच्या वतीने. हा शेतकरी आपल्या महाराष्ट्राचा आहे, ह्या महाराष्ट्राच्या जनतेसाठी नव्हे तर जगाच्या सारा पोशिंदा म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं, या पोशिंद्याला कुठेतरी मदतीचा हात द्यावा म्हणून महाराष्ट्र शासनाच्या वतीने हे योजना संपूर्ण महाराष्ट्रात राबवली जाते.
दुर्दैवाने आमच्या कुटुंबातली पाच लोक गेली. या पाच लोकांचं ज्यावेळेला मी बघत होता तर तीन लोक जी हे ऍक्सिडेंटमध्ये गेली आहे, मोटरसायकलच्या ऍक्सिडेंटमध्ये. खरं मोटरसायकल ही आपल्याला गरज झाली शेतामध्ये जायची, पण आपण थोडंसं या मोटरसायकलीचं जर व्यवस्थित मेंटेनन्स ठेवला, चेनला व्यवस्थित ऑइल दिलं, ब्रेक व्यवस्थित आहे की नाही पाहिलं, त्याचे व्यवस्थित दरवेळेला आपण त्याचा जो सर्व्हिसिंग असतं ते केलं आणि थोडा थोडासा स्पीड जर कमी ठेवला तर कदाचित आपण ऍक्सिडेंटमधनं वाचू शकतो. काही वेळेला आपला त्याच्यामध्ये रोलही नसेल, समोरचा येऊन आपल्यावर धडकला असेल आणि आपला करता माणूस या ऍक्सिडेंटमध्ये गेला, हे दुर्दैव आहे. देवाला मी हे प्रार्थना करेल की देवा ही संकट कोणावर येऊ देऊ नको आणि आमच्या शेतकरी बांधव मुळातच तो संकटात सापडला आणि पुन्हा असे संकट आले तर संपूर्ण कुटुंब कोलमडेल, म्हणून हे देवाला प्रार्थना करेल. त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्र शासनाच्या वतीने शेती उपयोगी ज्या वस्तू असतात, मग ट्रॅक्टर असेल, नागर टिलर असेल, वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काय काय देता येतील. कृषीचा हा शेतकरी देशाचा जर विचार केला तर आपला देश कृषीप्रधान देश आहे आणि या कृषीप्रधान देशामध्ये हा शेतकरी बांधवाला आज मदतीची गरज आहे. नव्हे, मुख्य प्रवाहात आणण्यासाठी कुठेतरी आपण त्याला मदत केली पाहिजे. या भावनेत महाराष्ट्र शासनाचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, जे मुळातच शेतकरी कुटुंबातले, शेतावर जाऊन आजही ते शेती करतात. शेतीमध्ये काय पिकलं पाहिजे, स्ट्रॉबेरी लावणार असतील किंवा वेगवेगळ्या ज्या भागामध्ये जे उत्पादन होणार असेल ते लावण्याचा प्रयत्न आदरणीय मुख्यमंत्री त्यांच्या स्वतःच्या शेतात करतात. वडिलांनी शेती केलेली, या शेतकरी कुटुंबात असल्यामुळे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे की शेतीला काय काय अडचणी येतात आणि आम्ही शेतकऱ्यांना काय मदत केली पाहिजे. या मदतीच्या भावनेमध्ये त्यांना सहकार्य लाभतं ते आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांचं, महाराष्ट्राचे आणि आपल्या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब, आदरणीय गिरीशभाऊ महाजन, आदरणीय अनिलदादा पाटील आणि सर्व सभागृहाचे सभासद, सर्व मंत्री आणि आमदार, आमदार लता सोनवणे सुद्धा त्यामध्ये एक घटक आहेत. या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहोचलो पाहिजे. शेतकऱ्यांना वेगवेगळ्या माध्यमातून काहीतरी मदत केली पाहिजे. शेतकऱ्यांना आता मागच्या तीन ते चार महिन्यापूर्वी जाहीर केलं की साडेसातचा जो पंप आहे या पंपाला पाच वर्ष वीज मोफत करून टाकले महाराष्ट्र शासनाचे लाडके मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना जे शेतकरी दूध देतात फेडरेशनला, याला पाच रुपये अनुदान दिलं होतं, पुन्हा त्यामध्ये दोन रुपये वाढवून दिलं, सात रुपये अनुदान. हे शेतकऱ्यांच्या जे आपण गाई म्हशी असतो किंवा दूध आपण संकलन करतो या संकलनासाठी सात रुपये वाढवून दिले. शेतकरी संकटात सापडला मग आपण त्यांना मदत केली पाहिजे. मग त्याच्यामध्ये कुठे कर्ज माफीचा विषय असेल, शेतकऱ्यांना विविध योजनेचा फायदा देणार असेल, या साऱ्यांचा विचार करून शेतकऱ्यांसाठी आपल्याला काय करता येईल आणि काय केलं पाहिजे. भविष्यामध्ये आपल्याला आता विजेवरती डिपेंड न राहता शेतकऱ्याने आपले जे सोलरचे पंप आहे या सोलरच्या पंपासाठी आपण अर्ज केले पाहिजे. सोलरचे पंप आपण आपल्या शेतामध्ये घेतले पाहिजे. त्यालाही सबसिडी आहे. सबसिडी बरेच विषयावर असते, पण आपण सबसिडीकडे दुर्लक्ष करतो किंवा योग्य ती माहिती आपल्याला नसते. काही लोकांना असं वाटायचं पूर्वी की कृषी अधिकारी या खालीवर करतात आणि आमचा नंबर बाजूला करतात किंवा आमदार सांगतात आणि आमदारांच्या सांगण्याप्रमाणे आमचा नंबर बाजूला होतो. तसं मुळीच नाही. त्या ऑनलाईनवर गेल्यानंतर ज्याचा ऍप्लिकेशन असेल त्याला न्याय भेटतो आणि त्याचा नंबर तिथे लागतो. आपल्या माहितीसाठी सांगतो की चोपड्याचे कृषी अधिकारी साळुंके असतील, चोपड्याचे तहसीलदार वाघ साहेब असतील किंवा बीडीओ असतील, यांनी खूप सहकार्य केलं. आपला तालुका जो दुष्काळात बसत नव्हता, या दुष्काळात बसवताना मी त्यांना बोलून सांगितलं की आमच्या तालुक्यामध्ये अडचणी खूप झाल्या मागच्या कालखंडामध्ये, पन्नास टक्केच्या आत आपण उत्पादन दाखवा आणि उत्पादन दाखवा.